Hello guys, welcome back to my YouTube channel. तर आज आहे माझ्या बहिणीचा बड्डे, तर आम्ही चाललो आहे एकविरेला. अय पूस. तर ही आहे आमची तन्नू, आज आहे हिचा बड्डे. तर आम्ही चाललो आता एकविरेला. हे आमची आत्या, हे आमचे मामा, हे गाडी आलेली आहे. तर आम्ही आता निघतोय. विद्या
वाटी मग बसावं.
पूस आत्या.
वाटी मग ना. वाटी मग.
आम्ही आता निघालोय.
नाही आहे.
पाणी ठेव.
हे बघा आमची आत्या आली आता
त्या गावान काय घरगुती का जावं.
आणि मानस.
माझा पप्पा गेला का आम्हाला
आता आम्ही चाललो एकविरेला.
बरा नाही वाटत, बघायला नाही.
बघायला आलो तो.
सगळ्यांना thank you बोलून बोलून दमले बिचारे. हे पहिले कुठं जावंच आहे नंतर
मेन्शन करते सगळ्यांना. मडला नंतर मग एकविरेला.
मग चला गाईज, आता आपण एक महडला जाऊ. आता डायरेक्ट महडला गेल्यानंतर भेटू. तर गाईज आम्ही आता आलो महडला, चालतोय सगळे. तर जाऊ दर्शन घ्यायला.
चल घेतलं मी बोललो, मी घेते.
चल आमची तन्नू फूस. यांचा फोटोशूट चालू आहे. मानस फूस बघा आमची फूस.
तो आमच्यान बस.
तर गाईज आमचं दर्शन वगैरे घेऊन झालेलं आहे. तर आम्ही तर चाललो एकविरेला.
तो आमच्यान बस.
हे आमची बर्थडे गर्ल, हे आमचा मानस. तर चला आता डायरेक्ट एकविरेला गेल्यानंतरच भेटू. आम्ही आता इथे शिंगरोबा मंदिरच्या इथे थांबलेलो आहोत. माकड बघा, माकड कसा केला खातोय. घाट चालू जरा घाट.
गाईज, आम्ही आता आलोय लोणावळ्याला.
रेमिनी मध्ये नको.
धुका बघा तुम्ही इथे धुका.
जाम ते असं फोटो येऊन याच्या आईना दिसतो तुला पाठव.
गाईज, धुका बघा, धुका. छान धुका आहे, धुका. गाईज, आम्ही पोचलो आता एकविरेला. आम्ही डायरेक्ट वरती आलो पाच पायऱ्यांच्या इथे. तर चला आता जाऊया दर्शन. पाच पायऱ्यांशी आलो आता पाया पडायला. सहा पाया पड. धबधबा. पांडव. काय पाणी बघ, पायऱ्यांवर पाणी. धरून धरून चाला गो. हे काय अशा त्या काय माणूस दमलाच काय?
माझ्या खाली आहे तू, चल.
काय गो, ते आते अजून आले नाही.
नाही ये.
हे बघ आता आले. फायनली आमच्या फोसनी ओटी घेतली. धबधबा. गर्दी ना अजिबात. गाईज, आम्ही लास्ट टाइम आलेलो तेव्हा खूप गर्दी होती आणि आता बघा गर्दी नाही, काय नाही, मस्त. आमची बर्थडे गर्ल. आज सॅटर्डे आहे ना म्हणून गर्दी नाही, संडेला खूप गर्दी असते. हे बघा धबधबा.
आमच्या आत्या असं पुढे गेल्या, आम्ही दोघी मांग राहिलो. हे बघ.
अरे, त्यांचा बर्थडेच नाही रे दादा, त्यांचा बर्थडे.
फोन लावले गायकर, त्याला फोन लावला पाहिजे.
आमच्या आत्याने पुरणपोळी आणल्यात आईला मांडाला.
त्या गायकरला गाईला बोल, त्याला फोन लाव. तर पाया पडल्यावर नंतर नाईटला बर्थडे.
केली चालू व्हिडिओ. जा.
मोबाईल मध्ये फोटो काढतो.
हा फोटो काढतो, काढून नाही तेव्हा.
हे फोन घेतील तुझं.
तर गायज, आमचं दर्शन घेऊन झालेलं आहे. तर आता आम्ही जातो इथून बाहेर. आईच्या दरबारी धबधबा. दोन बनशी.
नीट राहा, नीट राहा.
दिसत नाही.
अरे, चप्पल काढून आता काढते फोटो.
जय जय श्रीराम.
तर गाईज, आम्ही दर्शन घेऊन आता खाली आलेलो आहोत पाच पायऱ्यांच्या इथं आमच्या गाडीजवळ. आणि इथून आता आपण कुठं जाऊ का आत्या?
घे तुझी ना आहे.
तनुला विचार.
अरे या खाली, खाली या, खाली गाडी.
हे तनु पूस, कुठं जायचं आता?
नारायण धाम.
नारायण धामला आता आम्ही जाऊ.
व्हिडिओ काढ माझी.
चला. नारायण धामला काय? तर गाईज, आम्ही आता नारायण धामला आलेलो आहोत. तर चला आतमध्ये जाऊया. नारायण धाम, नारायणी धाम. ये काय गं फवार सध्या बंद करून ठेवलं ना. सगळं बंद करून ठेवलंय ग. अरे इकडे आहे माणूस, ये हाय, इकडे चल. त्यांच्या पाठीचा. ए तनु, याला घे तनु. आहे काय? किती मस्त आहे. आम्ही इथे आलो पण बंद झाला. गोशाला कौशल्य.
चलिए आ जाइए, लगा रहे हैं.
तर गाईज, आम्ही आता श्री स्वामी समर्थांच्या मठात आलेलो आहोत. तर चला आतमध्ये जाऊया. स्वामी समर्थांचा मठ आहे, चला आतमध्ये जाऊया.
थांब दादा.
आम्ही आता चाललोय आतमध्ये.
मी तिकडशी गेलो तेव्हा
मी पण इकडे पहिल्यांदाच आले.
मी आलेली.
आमची तनू आलेली आणि आमच्या आत्या आणि मामा पण आलेले. इथून जायचं आहे.
बंद आहे.
पाऊस बघा कसला जोरात आलाय. काय गेला? तर गाईज, आम्ही आता चाललो गगनगिरी महाराज मंदिरामध्ये. मग गेल्यानंतर मी तुम्हाला दाखवते कसं आहे आणि कसं नाही. आम्ही पण पहिल्यांदाच चाललो. चला जाऊया. तर गाईज, आम्ही आता पोहोचलो गगनगिरी महाराज मंदिराच्या बाहेर. आता आत जातो. चला जाऊया आतमध्ये. काय झाला हे तनु? काय
हा नारळ घे, वारसा घे नारळ.
वास मस्त आहे. काय तिथं आहे? तिथे जेवण आहे, जेवण.
देवळ आहे.
हा
मस्त देऊल नाही ग?
मस्त आहे.
गजानन महाराज की जय. जय देव गजानन महाराज की जय.
खान नारळाची होती बाजूला दर्शन
गजानन महाराज. हा तिकडे देव आहे. यो इथं आईच राहतो. ये बघ. इथंच आहे काय?
ना. हा मग तर गाईज आम्ही आता चाललो केदारनाथची मूर्ती बघायला. केदारनाथला जी मूर्ती आहे तशीच सेम इथे पण आहे. तर चला जाऊया केदारनाथ बाबा बघायला जायचं. इथून सरळ जायचं, चालत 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 चालत. हा आहे भक्त निवास, खूप मोठा आहे भक्त निवास.
जेवण बाई आता नाही मग जेवण घर लागेल बघ.
हे भाऊ बहीण चालेल छत्रीत ना मी भिजत.
आई आपण बघायचं आता ना.
हे आमचा माणूस, आमच्या आत्या छत्री नाही, हिला पण छत्री नाही.
तो गजानन महाराज काय आहे मग? हे काय नाम आहे काय?
हे आतमध्ये आहे काय?
ए नको म्हणजे
चल ये.
नको चला तिकडं.
सीन बघला बघा कसला भारी आहे.
ठेव, मी आलो मग. आम्ही चाललो, ठेव, आम्ही बघतो.
वरती धबधबा बरं असं एक
हे दीदी मला असं वाटतं वरती चढून जावं.
इथं सगळ्या मूर्त्या आहेत आणि ही केदारनाथची मूर्ती. तर आम्ही इथे आता पोहोचलो. दिसते.
बघ फोटो काढ.
तर गाईज आम्ही दर्शन घेतलं, खूप मस्त आहे इथे, खूप भारी वाटतं.
पडेल पडेल.
आणि इथे शनिवार रविवार पूर्ण दिवस सगळं चालू असतो आणि मंडे ते फ्रायडे पर्यंत बारापर्यंत चालू असतो. त्यामुळे तुम्ही शनिवार रविवार या, खूप भारी वाटतं इथे ना खूप.
हम्म हो.
चला आता आम्ही चाललो इथून जेवायला, जेवतो आणि मग जेवून जाऊ घरी.
हॅलो आलो आहे आईलाच ना दादा मस्त आहे सेम केदार.
चला गाईज आम्ही इथे जेवायला आलो. खोपोलीला आहे हा हॉटेल, खूप मस्त आहे, श्री समर्थ कृपा हॉटेल. आम्ही आलो होतो हॉटेलमध्ये जेवायला. काय मानस मग काय खाशील मग? रोटी अजून? तू बस इथं.
चिकन चटणी तिथं आहे.
स्टार्टर आलेला आहे, रोटी, अंडी.
गाईज हे बघा कधीपासून जेवते, चुकून चुकून खाते. एवढा सगळा हिने सगळा हिने खाल्ला. बाबू जेवलास पोट भरून?
काय काय खाल्लं?
काय काय खाल्लास? राईस. उठ उठ, लिंबू खातेस काय?
व्हिडिओ शूटिंग चालू आहे.
चला चला चला, मस्त पैकी जेवलो आम्ही. आता चाललो आम्ही घरी. घरी चाललो बोल.
घरी चाललो आता.
तर गाईज, आम्ही मस्त जेवलो. जेवण संपत नव्हतं मला, एवढा पोट भरून खाल्ला. आता आम्ही चला मोपाड्यात. इथून मोपाड्यात तनुसाठी केक घ्यायचा आहे बड्डे करायला संध्याकाळी. आता मोपाड्यात गेल्यानंतर भेटा. नुसता झोपते बस. आता कुठं तुझा आकार आलाय, झोपते सकाळशी नेर. आमची बर्थडे गेल बघ.
कंटाळा आलाय मला.
झोप. तर गाईज, आम्ही आता आलो मोपाड्यात. चालत अनुपुसला केक आणा. हा आमचा मोपाडा नेहमीचा.
मी कशाला दादा बोलेल दुकानला येतात.
स्नो माउंट. इथे समोसा मस्त भेटतो, फेमस समोसा.
फेम फेमस फेमस समोसा.
हा the cake world. इथून आमच्या फुसला आम्ही केक घेणार आहोत आता.
ए, तिथली केकची टेस्ट भारी आहे.
हो का? चल इथून मग. हे बघा, पाचशे प्लस पाचशे.
हे तो हे तो वन पीस मस्त आहे.
आमचा मोपाडा. पाहिजे असेल तर घे, चल वन पीस. चला चला.
माझाच बर्थडे ना, मी सांगते.
मग तूच नाही मग कोण सांगाल केक बघ.
हम्म.
कंचा घेते बघू. हा आमच्या तन्नूचा केक. आता आम्ही चाललो भाजी घ्यायला. आमच्या तन्नू पुसला भाजी वगैरे घ्यायची आहे बाबा. मका, भाज्या बघा. कुठं चालली आहे? कोथमीर, हे मेथी बिथी चांगला आहे.
किती नाही, दुसरी नाही का कोथिंबीर आतमध्ये? नाही दुसरी.
मोपाड्यातला फेमस समोसा. हा, हे आमचे काका.
हो काका, चांगले समोसा बनवतात.
हा मग एकदम टेस्टी.
कितीला हात?
कितीला? आणि तो तो द्या. तसा म्हणजे दुसरा नाही का अजून एक? अजून एक.
हे बघा, आम्ही हार आणले, कोथिंबीर आणली. स्वस्त जोडी भेटली तर घेऊन टाकली हो.
आणि समोसा. नाच, उभा राहा.
आमचा बाबू खूप चांगला नाचतो.
नाच पटकन टांगे टांगे.
टांगे टांगे नाच रे. हे बघ, पाय बघ कसं करतय.
अरे परत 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 परत.
आई परला परला परला. परत परत परत.
चाल नाच.
बोल परत.
टांगे टांगे पडते.
तर गाईज, फायनली आता आम्ही चाललो घरी. मला जाम कंटाळा आला. आता घरी जाऊन मी झोपीन मस्त. बाय. तर गाईज, आम्ही आता आलो घरी. त्यानंतर आमच्या तनुचा बर्थडे साजरा करू, तेव्हा मग मी तुम्हाला दाखवते. आता मी घरी जाते, घरी जाऊन फ्रेश होते, मग नंतर बर्थडेला येईल. खुश.